देव भव, रामकृष्ण हरी. आज मातृदिनानिमित्त मी आईवर काव्य केलेलं आहे. काव्याचं नाव आहे आईचं मोल. आईचं नातं जिव्हाळ्याचं असतं. आईचं नातं जिव्हाळ्याचं असतं, नसतो त्यात कसला स्वार्थ. आईचं नातं जिव्हाळ्याचं असतं, नसतो कसला स्वार्थ त्यात. आई मायेचा एक आधार असते. आई मायेचा एक आधार असते, जिच्याजवळ गुन्हे सर्व माफ होत असते. जिच्याजवळ गुन्हे सर्व माफ होत असते. आईचं मोल न कळे घरात असताना. आईचं मोल न कळे घरात असताना. घराबाहेर जाता ती न जाई एकही क्षण तिच्या विना. घराबाहेर जाता ती न जाई एकही क्षण तिच्या विना. आई घरात असताना येते घराला घरपण. आई घरात असताना येते घराला घरपण. नसता ती घरात वाटे ते स्मशान. नसता ती घरात वाटे ते स्मशान. आई जवळ असता वाटे मनाला एक अभिमान. आई घरात असता, आई जवळ असता वाटे मनाला एक अभिमान. थोडी दूर जाता वाटे सर्वत्र अपमान. थोडी दूर जाता वाटे सर्वत्र अपमान. आई असते लेकराची भूक तहान जाणणारी सर्व काही. आई असते लेकराची भूक तहान जाणणारी सर्व काही. तिच्यासारखे दैवत या विश्वात नाही. तिच्यासारखे दैवत या विश्वात नाही. अशी ही माय माऊली. अशी ही माय माऊली. असे लेकराची मायेची सावली. असे लेकराची मायेची सावली. माया म्हणे, माया म्हणे तिच्या मायेच्या उबेने होई जिद्द निर्माण जगण्याची. तिच्या मायेच्या उबेने होई जिद्द निर्माण जगण्याची. यशस्वी होईल मी जीवनात, यशस्वी होईल मी जीवनात, घेऊन तिने दिलेली शिदोरी संस्काराची. तिने दिलेली शिदोरी सुसंस्काराची. मातृ पितृ देवो भव. रामकृष्ण हरी.